जज्बात बदल दी.
देसी. हाय गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये आणि आज आहे मरीआईची पूजा. तर तुम्हाला दाखवतो लास्टपर्यंत. इकडे बघा गोठ्याचे लालू. आणि आता गाडी चालू करतो, कुंदनला घेतो आणि आता पहिले तर जाऊ मरीआईची इथे पाया पडायला, तिथून जायचं आहे झुडिओत चप्पल घ्यायला. चप्पल बघा किती तुटले साफ चप्पल, म्हणून न्यू चप्पल ऍड करतो. आणि आता आम्ही कुंदन निघ चल, हा गाडी चालू ना मर्याची तिथे पहिले पाया पडून लगेच तिच्या डायरेक्ट चप्पल द्यायला. चप्पलच नाही ना रे, तुटले ही ना मामाची. काय पाया पडून झालेलं आहे. पाया पडून आज आहे पूजा मरीआईची. तर आज आहे मरीआईची पूजा. तर आता बघूया आपण चप्पल घेतो आणि जातो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये लपड झाले सांगतो तुम्हाला. चप्पल घेतली गाईज,
बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना असं वाटतं. आणि कॉलेजला चाललोय, कसं वाटतंय नक्की सांगा. एकदम चप्पल नाही दिसत. चप्पल बघू शकता,
सुपरमॅनची
ब्रँड is brand, खतरनाक ना.
सुपरमॅनची घेतली.
थांब, कसं दिसत. चलो चलो, कुंदन पैसे भरते.
मला विका लागले पैसे पैसे.
माझा तो झाला सेम, भीक लागली मला बी.
आज. आणि आता जातोय कॉलेज जवळ, बघूया काय सीन, तुम्हाला दाखवतो नक्की. हा हा छाग आहे. भांगर झाली तरी चालेल, रुद्वा कमी नाही होला पाहिजे.
चालते कमी थांब, मी पण म्हणतो.
ए चल इथे. ए काय स्पोर्ट आहे?
ए यांना बी ब्लॉग मध्ये बघा बघा.
स्पोर्ट can आय कोणी मेसेज केले?
यो ब्लॉगर आहे, याला कोणी पिराणा ब्लॉगर.
पीले पीले ओ मेरे जानी.
चल रे जा रे माझा कल्याणला चल स्पोर्ट बघायला.
ए ए आर्यन,
कोणतं स्पोर्ट आहे? गुरुकुलचे.
ए आर्यन, काय स्पोर्ट?
अरे मॅच झालं चालल्या भाई.
कल्याणचे झाले.
कल्याणचे झाले मग जायचं ना.
कल्याणी मा शंभर टक्के जायचा.
चला भांगर झाली तर चालेल, रुद्वा कमी नाही होला पाहिजे.
Let's go. बांगर कमी नाही होती, साल्टी कमी नाही होती पाहिजे भाई.
तुझबा कमी नाही होला म्हणजे
हा भांगर झाली तरी चालेल, रुद्वा कमी नाही होला पाहिजे.
ए तुझा नाही का ए तुझा कॉलेज नाही का?
अरे पण भाई हा, तो असा विषय आहे ना का नको जाऊ दे.
कॉलेजचा नाद नाही त्याला, त्यांनी नाद सोडले सगळा. त्याला फक्त शर्तींचा नाद.
न्यू चप्पल. ए कॉंग्रॅच्युलेशन करा.
अजय ए चल मॅकडीला.
कॉंग्रॅच्युलेशन ए मा मॅगडी तो कॉंग्रॅच्युलेशन पण ए कॉंग्रॅच्युलेशन कर.
ए उतार मॅकडी नाही चल. ए चल मॅकडीला. काय जे मॅकडी नेणार मला स्पायडरमॅन इथले
कॉंग्रॅच्युलेशन तू होतास ना. ए कॉंग्रॅच्युलेशन कर. काँग्रेस thanks thanks ए हा मा हा आता मॅगडीला
double double चप्पल स्वतः काँग्रेस मुलगा.
याला जिंदगी गाव खाली
मॅगडी गेले का?
हो भाई राजपुला गेले हो तुला टकले नाही दवा टाका तरी म्हणणं होता म्हणा
आणि गाईज आता अजून मंडळी यायची बाकी आहे. इथून मंडळी आली
ना म्हणा कोणी बोलत का
कॉम्बो कितीला भेटत?
नाही.
नाही. चॅनल सबस्क्राईब करा ओमकार माझा चॅनल माझा.
किती बजे होतं? चौदा ना. आणि मी याच्या
चौदा नाही आता खाली म्हणा अकरा अकरा पण नाही दहाच पूजा.
आणि मी हात नाही जोडत कारण की इथं पब्लिक आहे.
दहा दहा सबस्क्राईब पाहिजे.
हात नाही जोडत, पण तुम्ही ओमकारच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला पण करा. हे कर ना, जा ना मग पटकन.
हा जा ना लवकर करा, जा ना करा ना तारा देता.
पहिले ब्लॉग बघा, वाटलं तर नंतर करा.
हा रील पण बघा जा.
आणि भांगर झाली तरी चालेल, पण रुदवा कमी नाही झाला पाहिजे.
तुझबा कमी नाही होला म्हणजे
ए बघ रे, हे बघ तिथं बघ.
हॅलो हे बघ रे बघ बघ कॉलेजला
भांगर झाली तर चालेल, रुदवा कमी नाही होला पाहिजे.
शंभर टक्के
मग काय बोलतो?
तो बोलू शकता
ए चल स्पोर्ट बघायला.
स्पोर्ट तुझ्या ई हो कुठली शाळा जाती राहिली आपल्या इकडे?
अं, कुठली?
गंजारपट्टी शाळा आहे.
गंजारपट्टी.
गंजारपट्टी
गंजारपट्टी वंजारपट्टी आहे, गंजारपट्टी नाही.
गंजारपट्टी नाही, गंजारपट्टी
ए जतीन इकडे ना.
गंजारपट्टी
एकाला मारायचा
गंजारपट्टी कुलले. चलो चलो ना अंदर.
आज तरी नको लोक. ए चल अंदर नाही बाहेर.
अंदर ना बाहेर काय
अं, का- कंचन कंचन
गंजारपट्टी स्पोर्ट बघायला आल्या आम्ही
एक स्पोर्ट आम्हाला
बाटली बघ दाखव ना, बाटली
चौघ जण आलो.
स्पोर्ट तर नाही भेटलं, पण ती बाटली बघायला हे भरलेली दाखव ना.
बाटली ती बघ बाटली.
बा थांब रे, थांब थांब.
टँगो जज्बात बदलली
देशी दारू. अरे काही ना काही रोज ब्लॉग मध्ये भेटतात ना बघायला.
कंटेंट
कोणची परली असेल
बेकार का मला माहित माझी आहे ग.
इकडे न्यायची चाळीस रुपये भेटती.
खतरनाक ना. फॅन भेटलेले आहेत. हाय
हे कुठं रे?
चला थांब, परत एकदा परत एकदा.
चल.
चलो. तर काय फॅन भेटलेले होते आणि आता
आता इथं आम्हाला फॅन भेटलेले. समीर माली.
त्या करतो नाही करतो, मी मागेच बघतो आर्यन नाही.
त्यावेळी विचारत होती का हा
संध्याकाळी आयु पाठवलं आयु.
उद्या उद्या हा ओके.
ए मोबाईल कंचा आहे, सॅमसंगचा का?
बालक बालायक मधले ना नालायक भेटलेले.
ए, पोरी बघायला आले नीचे कसं आहे, अभ्यास बिभ्यास करा रा.
थांब रे, रस्ता ठेव, रस्ता बघून दे.
हे आम्ही शिकायला तुमच्या कॉलेजमध्ये बी,
आमचं शाला भाई, कॉलेज नाही आमचा.
आमचा कॉलेज बी. चल मग जातो आम्ही आता तिकडे एक
त्याची
ओके.
ब्लॉगर आहे.
चला चलो. ए चल चिकू, बाय बाय. का कुठल्या आले ना,
कुठले झाले ना
दादा नाव सांग काय अशाले बाटली कर ना डोनांना ती.
कुठल्या शाळे ना?
लास्ट वाटत.
बालाला सुभेदार वाडे ना.
सुभेदार वाडा.
दादा सांग तयाशी.
जोरे बोल जोरे.
बाळक मंदिर मध्ये आहे का?
कितवीला
सुभेदावाडा.
कितवीला
मोठ्या शिशूला.
कितवी? आर्यन आले थंडा घेऊन, बघू शकता.
थंडा साखर.
हो ना, मग दाखवला ना. समीर पण आहे एक ना, नयन नयन
नाही नाही समीर
आयुष
आयुष. आणि आता आम्ही थंडा पितो मस्त.
आज घरा जाऊन सबस्क्राईब.
पक्का महाग झाले अर्धीर नाही तर काय.
दहा रुपये ना?
इथं कोण दहा रुपये
किधर गए?
हे किधर घ्या इधर का? कोणी दिसवी नाही, कोणी दिसवी नाही.
ये भी दस का ही है ना? हाँ
का दे काहीतरी कायची बिची
भाई ना.
कैची नाही.
दर्शन.
अरे कटवले म्हणजे.
काका काहीतरी ब्लॉग बोल, ब्लॉग चालू, ब्लॉग चालू, ब्लॉग.
काहीतरी डायलॉग मार आता.
हा, पूजेला सर्व लोकांनी यावा इथे मरीआईच्या पूजेच्या या मंदिरमध्ये जेवा बिवाला सगळा तो बनवून दिले.
जेवायला गेला आहे का? मी मित्रांनाही बोलवले पिपलासच्या जेवायला या बरं.
येतील येतील. हे पाठ उचललं मग असंच दिलं तुला.
गाईज आता पूजा चालू होणार आहे आणि
नेत्रोदकस्पर्शः शरीर.
हा पोचलेलो आहे इथं मंदिराकडं. मंदिर बी नाही दिसत. पोचलेलो आहे, जातो आता पाया पडतो. चप्पल का चप्पल करले मी, तू कर ना चप्पल. आ आणि आता पडतो पाया. चेस व्ही आय पी ला लागायचं डायरेक्ट जायचं ते इथं लाईनीला
समीर. हा.
लाईनी लागायचं तर इथं आई
दोघा पण
हे घरागाव जाशील
उड्डाणा
जा घरात, डोक्याला ताप कल्याणा उठ सूट कल्याणा.
कला डोक्याला ताप.
जेव्हा येते तेव्हा कल्याणा नेतोय, जेव्हा येते तेव्हा कल्याणा नेतोय. उठ सूट डोक्याला ताप माझे.
कल्याणला नको घेऊन जायला.
व्ही आय पी मध्ये जायचं डायरेक्ट इथं लाईनीला.
व्हीआयपीचं दर्शन कोणाला?
इकडे बाय पायल आज बारसाला आलतो चण वाटाला, बारसाला आलतो चण वाटाला.
सगळे विली बिली सगळे तरी विली तरी विली चांगला नाही.
तुम्हाला तुम्हाला तनू
पहिले तर तिथे असतो.
जे पकड पाणी सोडतो, पाणी सोडू का?
सोरला सोरला ये
घे मग पकड.
पाया परत.
ना तनुला ठेवले
कार कार ते कार दोन तीन कार.
अरे थांब ना, कडक
परत ठेवतील जे, परत ठेवतील कार. ठेव एका ठेव तिथे खाली बस.
Sameer Mali मन्नत मांग काहीतरी. समीर काहीतरी मांग.
तुम्ही व्हिडिओ चालू केलती की नाही?
मग गेलती ना. यांनी नव्हती चालू केली, मला माहिती नाही नव्हती.
बंद होती शपथ.
नाही, मी निकत बंद केली, तुझ्या हातात दिली नाही.
पटकन पत्रिका आणली काय?
जेवायला झोपले चल मला जेवायला तर जेवायला कपल चल.
अरे हो थांब ना, जेवायला कपल माहित आहे, नंतर कपू ना आपण.
हे लागली ना माझा
पत्रिका आणली लगीन हा
काय पत्रिका नको जेवू ना आता.
आता एक रील्स
असून दे ना तेन के.
लग्न नाही झालं, चला ना चला.
थांब रे.